तीळ संक्रांत म्हटली की सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर येतो तो तिळाचा लाडू किंवा तिळाचे पदार्थ. आणि लाडू म्हटलं तर अचूक प्रमाण पाहिजे, पाक व्यवस्थित व्हायला हवा, खुसखुशीत व्हायला हवेत आणि लाडू कडक व्हायला नकोत. तर अचूक प्रमाण आणि अचूक टायमिंग असेल तर लाडू अगदी खुसखुशीत होतात आणि बिलकुलही कडक होत नाहीत. आणि पाकातले लाडू असल्यामुळे हे लाडू महिनाभर टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तीळ आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्याकरिता एक पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आता अर्धा कप शेंगदाणे घालून घेत आहे. तर शेंगदाणे इथे आपल्याला कमी आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर अगदी 5 मिनिटांमध्ये आपले शेंगदाणे छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर या शेंगदाण्यांना आता मी काढून ठेवणार आहे आणि याच कढाईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. तर आता कढाईमध्ये मी 2 कप तीळ घालून घेतलेली आहे आणि तीळसुद्धा आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, तीळ किंवा शेंगदाणे भाजताना आपल्याला जाड तळाची कढाई घ्यायची आहे. जर पातळ तळाची कढाई वापरली तर तीळ आपले करपू शकतात आणि करपल्यामुळे लाडूची चव बिघडते. तर इथे तीळ आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. थोडा वेळ जास्त लागला तरी चालेल, पण तीळ आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तीळ छान चटचट फुटायला लागलेली आहे आणि फुगलीसुद्धा आहे. तर जोपर्यंत तीळचा आवाज बंद होत नाही, फुटणे बंद होत नाही, तोपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि तीळ भाजून घ्यायची आहे. ती 5 ते 6 मिनिटं तीळ इथे आपली भाजून झालेली आहे. तीळ फुटणे बंद झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. तर आता लाडू बनवण्याकरिता इथे पाक बनवायला घेऊया. तर त्याच कढाईमध्ये मी 1 चमचाभर तूप घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता गूळ घालून घ्यायचा आहे. तर जेवढं मी तीळ घेतलेले आहे तेवढंच गूळ घ्यायचं आहे. तर इथे 2 कप तीळ आहे तर 2 कपच गूळ घेतलेला आहे मी इथे. तर गूळसुद्धा आपल्याला कमी आचेवरच मेल्ट होऊ द्यायचा आहे, नाहीतर गूळसुद्धा आपला करपू शकतो. तर इथे आपलं गूळ मेल्ट व्हायला लागलेलं आहे. काही गडे आहेत तर ते स्पॅच्युलाच्या साहाय्याने दाबून ते गडेसुद्धा आपण मोडून घेणार आहोत. संपूर्ण गूळ मेल्ट झाल्यानंतर हे पाक पुन्हा आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटं झाल्यानंतर हे पाक चेक करून घ्यायचं की आपलं पाक तयार झाला आहे की नाही. तर त्याकरिता एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला पाक टाकायचा आहे. त्यानंतर चेक करायचं, जर या प्रकारे त्याची गोडी तयार झाली तर आपला पाक इथे तयार झालेला आहे असं समजायचं. आपल्याला इथे लाडवाकरिता पाक तयार करायचा आहे, तर पाक आपल्याला खूप कडक नको आहे.
तर आता आपलं पाक इथे तयार झालेला आहे. तर या पाकामध्ये आता मी भाजून ठेवलेले तीळ आणि शेंगदाणे ज्याची मी साले काढून त्यांना बारीक करून घेतलेलं होतं आणि एक चमचाभर विलायची घालून घेत आहे, सॉरी अर्धा चमचा विलायची पूड घालून घेत आहे. आता यांना छान मिक्स करायचं. हे सगळं मिक्स होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे आधी जशी होती तशीच ठेवायची आहे. आता हे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि लगेच आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहे. तर हे लाडू आपल्याला हे मिश्रण गरम असते तेव्हाच वळून घ्यायचं आहे. थंड झालं तर मग ते वळल्या जात नाही. तर काय करायचं, हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, त्यामुळे या मिश्रणाचे चटके हाताला लागणार नाही आणि थोडंसं मिश्रण हातावर घेऊन त्याचे लाडू वळून घ्यायचे. तर असंच आपल्याला करायचं आहे, हाताला थोडं पाणी लावत जायचं आणि मिश्रण हातावर घेऊन त्याचे लाडू वळून घ्यायचे. तर अशा प्रकारे सगळे लाडू आपल्याला इथे वळून घ्यायचे आहे. पाणी हाताला लावलं तर खरंच हाताला चटके बसत नाही. आणि हे मिश्रण कढईमध्येच ठेवायचं, म्हणजे कढई गरम असल्यामुळे मिश्रण आपलं थंड होत नाही आणि ते पटपट वळल्या जातात. तर इथे सगळे लाडू माझे वळून झालेले आहेत. सुरुवातीला ते थोडे नरम असल्यामुळे थोडे ओबडधोबड दिसतात, पण नंतर आपल्याला त्याला आकार देऊन सेट करता येतो. तर काही वेळ ते नरम असतात. इथे तुम्ही बघू शकता छान गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत आणि अगदी खुसखुशीत आणि नरम झालेले आहेत. कुणीही सहज खाऊ शकतात. तर चला मग मी भेटते पुन्हा तुम्हाला नवीन रेसिपीसोबत. तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.